श्री स्वामी समर्थ. ऋषीपंचमीची पूजा कशी करावी हे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ऋषीपंचमीविषयी पडणारे काही प्रश्न की सर्वप्रथम सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे की ऋषीपंचमीची पूजा ही कोणी करावी, ऋषीपंचमीची पूजा कशी करावी, त्यासाठी साहित्य काय लागतं, पूजा मांडणी कशी करायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपण आता ऋषीपंचमीविषयी बऱ्याच जणांना काही संशय असतात की खरंच ऋषीपंचमीचा उपवास कोणी करायचा असतो, त्याची पूजा मांडणी काय करायची असते आणि ऋषीपंचमीचा उपवास थोडा कठीण असल्यामुळे त्याला काय काय पथ्य पाळावे लागतात, नियम पाळावे लागतात, याची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम बघणार आहोत आपण की ऋषीपंचमीचा उपवास का करतात हे आपण प्रथम जाणून घेऊ. तर वृत्रासुर नावाचा राक्षसाला इंद्रदेवाने जेव्हा त्याचा वध केला होता त्यावेळेस इंद्रदेवांना ब्रह्महत्येचे पातक लागलं होतं. कारण वृत्रासुर हा राक्षस जरी असला तरी तो ब्राह्मण होता, त्यामुळे ब्रह्महत्येचं पातक हे इंद्राला लागलं. मग त्याने ब्रह्महत्येचं पातक दूर करण्यासाठी ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाने इंद्राला या ब्रह्महत्येच्या पातकापासून दूर करण्यासाठी त्यांना लागलेली जी ब्रह्महत्या होती ती चार भागामध्ये विभागली आणि त्यातला एक भाग हा स्त्रीच्या रजामध्ये त्यांनी विभाजित केला. म्हणजेच मासिक धर्माच्या वेळेस स्त्रीच्या रजमधून जी रजोनिवृत्ती होत असते तेही एक ब्रह्महत्येचा भाग असतो आणि त्यामुळे ब्रह्महत्येचा तो भाग असल्यामुळे ते 4 ते 5 दिवस मासिक धर्माचे स्त्रियांनी घरामध्ये वावरायचं नसतं, अन्नाला स्पर्श करायचा नसतो, जे जे धर्माविषयी कार्य असतात ते करायचे नसतात, पूजाविधी करायची नसते. पण आत्ताच्या काळामध्ये काय होतं की एवढे सगळे नियम वगैरे आपण पाळू शकत नाही. सध्याचा हा फार धकाधकीचा काळ आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये एकत्रित कुटुंब पद्धती होती, त्यामुळे जर एखाद्या स्त्रीला रजोधर्म आला किंवा मासिक धर्म आला तर तिच्या जागी घरामध्ये स्वयंपाक वगैरे करण्यासाठी इतर स्त्रिया असायच्या. पण आत्ताच्या काळामध्ये लहानसं कुटुंब आणि आहे, त्यामुळे या परिस्थितीमध्ये मासिक पाळीमध्ये असताना देखील तिला घरातले जे काम असतात, दैनंदिन काम असतात ते करावेच लागतात. आता जाणून घेऊ बघा ऋषीपंचमीचा उपवास का धरला जातो. तिच्याकडून रजस्वला अवस्थेमध्ये काही देवधर्माच्या बाबतीत जर काही चुका झाल्या असते, स्पर्शादी वगैरे गोष्टी झाल्या असतील तर या सगळ्यामुळे जे दोष लागतात त्या दोषाचं निवारणार्थ ऋषीपंचमीचं हे व्रत केलं जातं. ऋषीपंचमीचं व्रत हे करताना आपल्याला जो व्रत करणार असतो तो व्रतस्थ असतो, त्यांनी अगदी ऋषीसारखं आचरण करावं लागतं. ऋषीपंचमीचे व्रत विशेषतः स्त्रिया पाळतात, परंतु पुरुषही ते व्रत पाळू शकतात. म्हणजेच करू शकतात. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वसिष्ठ, गौतम, जमाग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते आणि हे 7 ऋषी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश मानले जातात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख शांती मिळते. ऋषीसारखा महान पुत्र आपल्याला व्हावा व रजस्वला म्हणजे मासिक पाळी अवस्थेत होणाऱ्या चुकामुळे झालेले दोष नाहीसे व्हावेत म्हणून महिला हे व्रत करतात. सप्तऋषी व हे श्री गणेश यांचे पूजन ऋषीपंचमीच्या दिवशी करण्याची पद्धत आहे आणि या दिवशी स्त्री पुरुषांनी उपवास करावा. तसेच बैलाच्या कष्टातून निर्माण केलेलं धान्य खाऊ नये. तर आता आपण बघून घेऊया की ऋषीपंचमीचे व्रत हे कोणी करायचं असतं. तर ऋषीपंचमीच्या कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे ऋषीपंचमीची जी कथा आहे त्या कथेमध्ये सांगितलं की जे ब्राह्मण आणि ब्राह्मणी ज्यांना बैल आणि कुत्रीचा जो जन्म मिळाला होता तर त्यांना त्या पशुयोनीतून मुक्त करण्यासाठी त्यांच्या मुलाने ऋषीपंचमीचं हे व्रत केलं होतं. तर त्यामुळे ऋषीपंचमीचं व्रत हे स्त्रिया पुरुष कोणीही करू शकतात आणि विशेष करून ज्या स्त्रिया रजस्वला धर्म येतो किंवा ज्या स्त्रियांनी मासिक पाळी येते त्या प्रत्येक स्त्रीनं ऋषीपंचमीचे व्रत हे आवर्जून करायला हवं. कारण पाळी आल्यामुळे, मासिक धर्म आल्यामुळे जे काही दोष स्त्रियांना नकळतपणे लागत असतात आणि त्या दोषापासून आपल्याला पुढे जो त्रास होणार असतो किंवा त्रास आलेला असतो त्या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठीच ऋषीपंचमीचे व्रत हे करायचं असतं. ऋषीपंचमीचा मुहूर्त पाहूयात. पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी ऋषीपंचमी व्रत पाळण्यात येणार आहे. तर पण हे दुपारी आपल्याला व्रत 12च्या आतच करायचं असतं, त्याच्यामुळे मुहूर्त पाहण्यापेक्षा आपल्याला पूजाही लवकरात लवकर करणे आवश्यक असते आणि हा उपवास संध्याकाळी सोडायचा असतो. ऋषीपंचमीचे व्रत कसे करावे? ऋषीपंचमीचं हे व्रत अतिशय महत्त्वाचं व्रत आहे. पण आता हा जो काळ आहे हा पूर्णतः बदललेला आहे. सगळ्या गोष्टी आपल्याकडे जर शक्य होत नसेल तर मग ऋषीपंचमीचं व्रत करायचं नाही का? तर नाही, आपल्याला महत्त्व ऋषीपंचमीच्या पूजेला द्यायचं आणि त्याप्रमाणे नियमाने करायचं आहे. बघा, नदीवर जाता नाही आले तर तुम्ही घरी आंघोळ करू शकता, पण या नियमाप्रमाणे तुम्ही जर पूजा केली तर त्याचं फळ तुम्हाला 100% मिळेल. कारण हे व्रत माझी आई करत होती. सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला लवकर उठून आघाड्याच्या काडीने आपल्याला दात घासायचे. या दिवशी ब्रशने दात घासू नयेत. आंघोळीला साबण किंवा कुठल्याही प्रकारचे तेल न वापरता या दिवशी अंगाला तीळ आणि आवळा याचं चूर्ण करायचं म्हणजे पावडर करतात आणि याचं उटणं करून लावायचं असतं. जमलं तर पांढरेच वस्त्र परिधान करा, जर नसेल तर कोणतेही वस्त्र परिधान करा, मात्र या दिवशी काळं वस्त्र परिधान करू नका आणि स्वच्छ वस्त्र परिधान करू शकता. नवीनच वस्त्र या दिवशी परिधान केलं जातं. तसेच या दिवशी नदीवर आंघोळीला महत्त्व आहे. पण जर नदीवरती तलावात वगैरे आंघोळीला जाता नाही आलं तर आपल्याच घरच्या पाण्यामध्ये गंगाजलाचा वापर करा आणि त्यानंतर ते 7 सप्तऋषींच्या सुपाऱ्या ठेवाव्यात. 8 नंबरची सुपारी श्री गणेशाची असते आणि 9 नंबरची सुपारी अरुंधतीची असते. असे म्हणजेच 9 सुपाऱ्यांची पूजा करतात. पूजेत पंचामृत, फुले, चंदन, धूप, दीप आणि विविध प्रकारची फळे, फुले अर्पण केली जातात. पूजेदरम्यान ऋषीमुनीच्या आरती आणि मंत्राचे पठण केले जाते आणि व्रतकथा ऐकली जाते. ही यानंतर काही व्यक्ती जलमुक्त किंवा फळविरहित उपवास करतात आणि दिवसभर देवासह 7 ऋषींचं या दिवशी ध्यान केलं जातं. आता पूजा मांडणी कशी करायची ती थोडक्यात पाहून घेऊयात. पूजा मांडणी कशी केली आहे ती तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. बघा, प्रथम 8 किंवा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. पूजेची जागा प्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. पाट ठेवायचा, त्याच्यावरती नंतर आपल्याला 9 सुपाऱ्या ठेवायच्या. पाटावरती प्रथम पांढरे कपडा अंथरून घ्यायचा. नंतर आपल्याला मधोमध तांदूळाच्या छोट्या छोट्या राशी करून त्यावरती 7 राशी करायच्यात मधोमध. त्यानंतर एक एक करून त्याच्यावर 7 सुपाऱ्या ठेवायच्यात. नंतर एकदम समोर मधोमध एकदम समोर पुढेच गव्हाची एक छोटीशी रास करायची, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची आणि बरोबर पाठीमागे एक गव्हाची रास करायची आणि एक सुपारी ठेवायची. अशा मिळून 9 सुपारी ठेवायच्या. जी पुढची रास गव्हाची आहे ती गणपतीची असते. पुढील एक गव्हाची राशी आहे, त्याच्या दोन्ही बाजूला 2 पानाचे विडे ठेवायचे आपल्याला गव्हाच्या राशीच्या आणि त्याच्यावरती एक हळकुंड, एक खारी खोबऱ्याचा तुकडा, एक नाणं असा विडा आपल्याला त्या पानावरती ठेवायचा. पुढे प्रसाद म्हणून आपल्याला खोबरं आणि गूळ ठेवायचं, पुढेच ठेवायचं. बघा, सर्वप्रथम आपण जी गणपतीची सुपारी आहे तिला पाण्याने स्नान घालायचं, ते पुसून ठेवा. नंतर इतर सुपाऱ्यांना देखील स्नान घाला आणि नंतर त्यापासून ठेवून ते त्यांना हळदी कुंकू अक्षदा आणि सगळ्यांना फुले व्हायची आहेत. नंतर आहेत पांढरी फुले व्हा. प्रत्येक सुपारीला बेलपत्र आघाडा व्हा, गणपतीला लाल फुल व्हा. नंतर कहाणी वाचायची. तर आपण जर का आपण ऋषीपंचमीचं व्रत केलं असेल तर आपल्याला ज्या ठिकाणी बैलाच्या पायाचं जे धान्य उगवलं असतं ते धान्य आपल्याला ग्रहण करायचं नसतं. म्हणजे बैलाच्या कष्टाने जे धान्य तयार होतं किंवा पिकतं ते 7 धान्य किंवा ते धान्य आपण या दिवशी खायचे नसते. मग यामध्ये तुम्ही गाईचं दूध किंवा इतर ऋतुफळे घेऊ शकता. म्हणजेच इतर कुठल्याही प्राण्यांना त्रास देऊन ते अन्न उगवलं नसेल अशा ठिकाणचं आपल्याला अन्न हे ग्रहण करायचं असतं. त्याचप्रमाणे परस बागेमध्ये उगवलेली जी वेली असते, दोडका असतो, काकडी असते, तर या गोष्टीवर आपण उपवास सोडू शकता. काही ठिकाणी या दिवशी ठराविक पालेभाज्या, भोपळा, भेंडी, गवार अशा जमिनीत उगवणाऱ्या भाज्यांचं म्हणजेच वेल वापर करून खास ऋषीपंचमी दिवशी भाजी बनवली जाते आणि एकत्रित भाजी बनते. या भाजीला ऋषींची भाजी असे म्हणतात. तसेच लाल भोपळा, पडवळ, फळभाज्या म्हटलं तर अळू, लाल माठ, माठ, आंबाडी या पालेभाज्या या भाजीमध्ये मिक्स केल्या जातात. पण आमच्याकडे मात्र या कुठल्याच भाज्या खाल्ल्या जात नाही. तर आमच्याकडे फक्त दूध घेतलं जातं. ते दूधसुद्धा आघाड्याच्या काड्यावरती गरम केलं जातं आणि या दिवशी मीठ अजिबात खाल्लं जात नाही. तर ज्यांच्या त्याच्या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. ज्या पदार्थावर आपण उपवास सोडणार आहोत त्याचा आपल्याला नैवेद्य इथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा असतो, म्हणजे आपल्याला त्या दिवशी तेच पदार्थ खायचे आहे. एखादा उपवास सोडल्यानंतर आपल्याला डबल पुन्हा काही अन्न ग्रहण करायचं नसतं. तुम्ही संध्याकाळी उपवास सोडला तरी चालतो. काही ठिकाणी ऋषीचा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात, तर काही ठिकाणी पूजा मांडून झाल्यावर पण सोडतात. तुमच्या इथे जी पद्धत असेल त्या पद्धतीने उपवास सोडा. संध्याकाळी सोडला तरी काही अडचण नाही. तर अशी ही साधी सोपी मासिक धर्मामुळे लागणारे जे काही दोष असतात ते सर्व प्रकारचे दोष या ऋषीपंचमीच्या पूजेने दूर होतात आणि यामुळे ऋषीपंचमीचे व्रत हे प्रत्येक स्त्रियांनी करायचं असतं. हे व्रत किती दिवस करायचं असतं आपल्याला? तर आमच्याकडे 3 वर्ष करतात, पण आपल्याला हे मासिक धर्म जोपर्यंत येतो तोपर्यंत हे ऋषीपंचमीचे व्रत केलं जातं. मासिक पाळी बंद झाल्यावरती हे व्रत करू नये असं म्हटलं जातं आणि त्याचं उद्यापन करतात. मात्र मासिक धर्म संपायच्या आधी आपल्याला याचं उद्यापन करता येत नाही आणि हे व्रत मासिक पाळी तुम्हाला असेल तरीसुद्धा करता येत असं हे व्रत आहे. कारण बऱ्याच वयस्कर महिला हे व्रत आवर्जून करतात आणि तिची रजोनिवृत्ती होईल म्हणजे तिचा मासिक धर्म बंद होईल, त्यावेळेस मासिक धर्म बंद झाल्यानंतरच आपल्याला या व्रताचं उद्यापन एखाद्या गुरुजींना बोलून गुरुजीच्या मार्फत आपल्याला करायचं असतं. अशा प्रकारे साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. या ज्या सुपाऱ्या आहेत त्या इतर पूजेसाठी वापरू शकता. जे तांदूळ गहू आहेत ते पक्ष्यांना घाला. अशा प्रकारे पूजेचे उद्यापन हे दुसऱ्या दिवशी सकाळी करा. ऋषीपंचमीच्या कहाणीचा व्हिडिओ मी कमेंट बॉक्समध्ये देत आहे, तो नक्की पहा. आरतीसुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकत आहे. तसेच तुम्हाला या व्हिडिओमधून काही गोष्टी समजल्या नसतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाचे मी उत्तर नक्कीच देईल. रजस्वला काळामध्ये जे दोष आपल्याला ज्या स्त्रिया विशेष करून लागतात त्या दोषातून आपल्याला मुक्तता मिळते. तर आशा करते तुम्हाला आजचा या व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.